Hello everyone, welcome back to my channel. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे Ponds bb cream vaprun लग्न समारंभासाठी आणि पार्टीसाठी मेकअप कसा करायचा. हा मेकअप लुक मी फक्त Ponds bb cream वापरून केलेला आहे. चला तर मग स्टार्ट करूया. सगळ्यात अगोदर आपला चेहरा छान स्वच्छ करून घ्यायचा. त्यानंतर तुमच्या स्किन टाईपप्रमाणे तुम्हाला मॉइश्चरायझर लावायचा आहे. जर तुम्हाला तुमची स्किन टाईप माहिती नसेल आणि तुम्ही कन्फ्यूज असाल की कुठलं मॉइश्चरायझर वापरायचं, तर पॉन्ड्सचं मॉइश्चरायझर तुम्ही नक्की लावू शकता. ते सगळ्या स्किनसाठी सुटेबल आहे. त्यानंतरची आपली पुढची स्टेप आहे ती म्हणजे प्रायमर. आता इथे आपल्याला प्रायमर अजिबात स्किप करायचं नाही, कारण तुम्ही लग्नासाठी मेकअप करताय तर मेकअप जास्त वेळ टिकून राहिला पाहिजे आणि छान स्मूथ आणि एकदम ग्लोईंग दिसला पाहिजे. त्यासाठी तुम्हाला प्रायमर स्किप करायचं नाही. प्रायमर हे लावायचंच लावायचं आहे. मी इथे स्विस ब्युटीचं प्रायमर घेतलेलं आहे. हे हायलायटिंगसुद्धा करतं आणि 2 in 1 आहे. प्रायमरसुद्धा आहे आणि हायलायटिंगसुद्धा आहे. ते मी माझ्या चेहऱ्यावरती छान पूर्णपणे, याला जास्त पसरवलं तर तुम्ही ते वेगळंच होतं, त्यासाठी टॅप टॅप करूनच तुम्हाला लावावं लागतं. त्यानंतरची पुढची स्टेप आहे ती म्हणजे कन्सिलर. आता जर तुम्हाला डार्क सर्कल असतील, ओठांच्या साईडला खूप काळा भाग असेल तर डोळ्याच्या वरती तुम्हाला कन्सिलर लावायचा आहे, किंवा मग जर तुम्ही नाही लावलं तर तुमचा मेकअप खूप काळा काळा दिसतो, त्यासाठी तुम्हाला कन्सिलर लावणं खूप गरजेचं आहे. तर त्यानंतर पूर्ण चेहऱ्यावरती तुम्हाला छान कन्सिलर लावून घेतल्यानंतर ब्युटी ब्लेंडरने ब्लेंड करून घ्यायचं. त्यानंतर आपल्याला बेबी क्रीम लावायची आहे. आता इथे तुम्ही बेबी क्रीम लावली तरी चालते आणि CC cream वापरली तरी चालते. तर मी इथे पॉन्ड्सची बेबी क्रीम घेतली आहे. याच्यामध्ये 2 शेड असतात, तुम्हाला जो पाहिजे तो तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर मी डॉट डॉट करून माझ्या पूर्ण चेहऱ्यावरती लावून घेतली. क्रीमची क्वांटिटी थोडी जास्त घ्या, कारण आपण लग्नासाठी आणि पार्टीसाठी मेकअप करतोय. हे जास्त फाउंडेशन एवढं कव्हरेज देत नाही, त्यामुळे तुम्हाला थोडीशी क्वांटिटी जास्त घ्यायची आहे. छान ब्लेंड करून घ्या. त्यानंतर लॅक्मेची कॉम्पॅक्ट घेतलेली आहे मी, ती छान ब्रशने लावून घेतली. जास्त पफने खूप जास्त लागली जाते, त्यामुळे चेहरा खूप केकी पडतो, त्यामुळे मी शक्यतो ब्रशने लावायचा प्रयत्न करत असते. त्याने थोडी लागते आणि जेवढी पाहिजे तेवढीच लागते, एक्स्ट्रा लागत नाही. त्यानंतर आपली पुढची स्टेप आहे ती म्हणजे आय makeup. आता आय मेकअपसाठी मी काय केलं आहे, सगळ्यात अगोदर ॲब्रो फिल करून घ्यायचा. इथे मी इनसाईडचं ॲब्रो फिलिंग पॅलेट घेतलेलं आहे, पावडर पॅलेट आहे हे. तुम्हाला पेन्सिल वापरायची असेल तर पेन्सिलसुद्धा वापरू शकता. त्यानंतर इथे मी न्यूडचं हे पॅलेट घेतले आणि त्याच्यामधला ब्राऊन कलर घेतलेला आहे, जो की जास्त डार्क ब्राऊन नाही, एकदम सिम्पल आय makeup ठेवायचा आहे मला, त्यामुळे मी ब्राऊन कलर घेतला आणि तो डोळ्यांवरती अप्लाय केलेला आहे. आणि त्याच्यानंतर खाली डोळ्यांच्या खाली पण जो कलर आपण आयशॅडो म्हणून यूज केला आहे तोच आपल्याला लावायचा आहे. त्यानंतर मी आयलायनर म्हणून मेबेलिनचं आयलायनर घेतलं आणि जास्त स्ट्रोक नाही काढत मी, एकदम नॉर्मल आणि एकदम स्लिम लावते आयलायनर. त्यानंतर NYBचं काजळ घेतलं. काजळ थोडंसं एक्स्ट्रा डार्क लावा, जेणेकरून डोळे तुमचे खूप मोठे मोठे दिसतात. त्यानंतर मस्करा इथे मी NYBचाच यूज केलेला आहे.
NYBचे प्रोडक्ट खूप छान आहेत आणि कमीत कमी पैशामध्ये सुद्धा भेटतात. त्यानंतर NYBचंच ब्लश मी यूज केलेला आहे. तो छान आपला एकदम नॉर्मल लावून घ्यायचा, जास्त हेवी लावायचं नाही ब्लश. जर ब्रशने नाही व्यवस्थित लागला तर ब्युटी ब्लेंडरने छान टॅप टॅप करून घ्या, व्यवस्थित होऊन जातो. त्यानंतर मामाअर्थची ही पिंक कलरची लिपस्टिक मी यूज केलेली आहे. पिंक मी लिपस्टिकने कधीच लिपस्टिक लावत नाही, ब्रशने लावते. त्यानंतर मार्सचं हे हायलायटिंग पॅलेट आहे, ह्याच्यामध्ये सगळे न्यूड कलर आहेत ते मी यूज केलेलं आहे आणि हायलायटिंग जास्त केलं नाही, एकदम नॉर्मल हायलायटिंग केलेलं आहे. त्यानंतर आपला हा फुल makeup लुक झालेला आहे. थोडीशी ज्वेलरी घालते, त्यानंतर तुम्हाला भेटते. आता तुम्ही फायनल लुक पाहू शकता किती छान झाला आहे. आपण याच्यामध्ये फाउंडेशन वापरलेले नाही, Ponds bb cream वापरून हा आपण makeup लुक केलेला आहे. I hope की आजचा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर please like, share and subscribe करायला विसरू नका.